तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. पंढरपूर तालुका पोलिसांनी अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर कारवाई. पंढरपूर तालुका पोलिसांनी अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर कारवाई करून पंढरपूर तालुका पोलिसांकडून एकूण देशी विदेशी दारूचे बॉक्स, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो, एकूण 6,24,710 रुपयांचा मुद्देमाल जप्त. चालक युवराज पवार, देहूरोड, पुणे याचे विरुद्ध मुंबई बंदी कायद्यान्वये दाखल करण्याची कारवाई पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सदर गुन्ह्यात अशोक लेलँड टेम्पो MH 11 CH 8299 हा टेम्पो जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री शिरीष सरदेशपांडे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक TY Mujawar साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक API Vishwas Patil, Patil police head constable Sajan Bhosale, Irfan Shaikh Wadekar, police constable Gongane यांच्या पथकाने सदरची कारवाई केलेली आहे.